नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीचा त्रास त्या व्यक्तीनं न सांगता तुम्हाला कळत असेल तर ते खरं प्रेम आहे. कारण एखाद्याच्या सुखदुःखाची जाणीव प्रेमात पडल्यावरच होते. जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करते तीच व्यक्ती तुम्हाला वाईट गोष्टींपासून कायम दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असते. बाकी दुनिया फक्त आणि फक्तच मजा घेत असते. आपल्यावर प्रेम करणारे चेहरे ओळखा, कारण आपल्यावर कोणी प्रेम करतंय हे सोडून तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी शोधात असाल तर चांदण्या वेचण्याच्या नादात तुम्हाला जीव लावणारा तुमचा लाख मोलाचा चंद्र तुम्ही गमावून बसाल. अशी माणसं खूप नशीबवान असतात ज्याच्यावर प्रेम करणारं कुणी या जगात असतं. म्हणून तेच प्रेम ओळखा आणि मनापासून जपा. तीच व्यक्ती तुमची वाट बघते जी तुमच्यावर खरं प्रेम करते. प्रेम ज्याला मिळतं त्याला कळत नाही आणि ज्याला कळतं त्याला मिळत नाही. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट खूप लाखमोलाचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.